Shreya's kitchen मध्ये आज आपण अगदी रेस्टॉरंटसारखी दाल तडका रेडी करणार आहोत. त्यासाठी दोन वाट्या तुरीची डाळ, एक वाटी मूग डाळ घेतली आहे. धुवून त्याला तीस मिनटं भिजत ठेवून द्यायची. एका कढईमध्ये बटर आणि तेल घेऊन त्यामध्ये दोन मोठे कांदे, दोन टमॅटो, मिरची आणि बारीक चिरलेला लसूण घालून परतवून घ्यायचं. आवश्यकतेनुसार त्यामध्ये हळद, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे धना पावडर, थोडीशी कस्तुरी मेथी आणि चवीनुसार मीठ करून एकजीव असे शिजवून घ्यायचे. ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि आवडल्यास म लाईक आणि कमेंट्स करा. आता यामध्ये थोडं पाणी घालून परत हे स शिजवून घ्यायचं. एकजीव असं शिजल्यानंतर त्यामध्ये आपली शिजलेली डाळ घालायची. बघा, डाळ शिजली आहे. डाळीला आपण दोन शिट्ट्याच काढून घेतल्या आहे, कारण डाळ जर जास्त शिजली तर ते अगदी पातळ असं तयार होते आपली दाल तडका. आता यामध्ये मी एक लोटा गरम पाणी घातला आहे. आपल्या मूग डाळ घातल्याने दाल तडक्याला छान थिकनेसपणा येतो. बघा, आपली डाळ तयार झाली आहे. आता तडका देण्यासाठी आपण एका पॅनमध्ये दोन चमचे बटर किंवा तूप घेऊया. त्यामध्ये एक चमचा जिरा तडतडून घ्यायचं, दोन लाल सुक्या मिर्च आणि पाच सहा लसणाच्या कळ्या बारीक कापलेला असा तडका तयार करून घ्यायचा आणि गॅस बंद करून द्यायचा. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट घालायचं आणि गॅस जर सुरू राहिला तर आपला तडका जळू शकतो, त्याच्यामुळे गॅस बंद करूनच लाल तिखट घालायचा आणि हा तडका आपल्या डाळीवर गरम गरम घालायचा आणि झाकण ठेवून द्यायचा. आणि बघा, आपली दाल तडका रेडी आहे.